चला तर मंडळी, गणेश चतुर्थी आहे आणि बाप्पाच्या आवडीचं मोदक होणार नाही असं बरं होऊ शकतं का? सारण करण्यासाठी तुपात खसखस, दोन वाट्या ओला नारळ दोन मिनटं परतायचा, एक वाटी गूळ घालून छान एकजीव होऊन सारण ड्राय होईपर्यंत परतायचं. शेवटी वेलची पूड घालून सारण गार करायचं. पारी करण्यासाठी एक वाटी मैदा, एक वाटी बारीक रवा, थोडं मीठ, तीन चमचे कडकडीत गरम तेलाचं छान मोहन लावायचं. थोडं थोडं पाणी घालून मध्यम पीठ मळायचं. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, मध्यम असं पीठ मळलेलं आहे. झाकून पंधरा मिनटं मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं. तोपर्यंत सारण गार झालं, पीठ छान मुरलंय, त्याला एकदा मळून घ्यायचं. एक लाटी घ्यायची, मध्यम पारी लाटायची, खूप जाड नाही खूप पातळ नाही. त्यामध्ये सारण ठेवायचं. अंगठा, तर्जनी आणि तिसऱ्या बोटाच्या मदतीने खालीपर्यंत कळ्या करायच्या. मोदकाचं टोक व्यवस्थित बंद करायचं. इतक्या प्रमाणात अकरा ते बारा मोदक छान होतात. मध्यम गरम तेलात मध्यम आचेवर सोनेरी रंगावर तळायचे. बिस्किटांसारखे खुसखुशीत मोदक तयार आहे. तुम्हाला कोणता मोदकाचा प्रकार आवडतो कमेंटमध्ये कळवा. हे मोदक करणार आहात का तेही सांगा. रेसिपीला लाईक शेअर करा.